नंदुरबार जिल्ह्यातील शहादा खेतिया रस्त्यावर आज दुपारी दहा वाजेच्या सुमारास म्हसावद पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत ॲपे रिक्षातून वाहतूक होणारा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला सुगंधित विमल पान मसाला गुटखा जप्त केलाय. याविषयी पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सिंगम स्टाईलने कारवाई करण्यासाठी परिचित असलेले पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी सुलतानपूर फाट्यावरती आपल्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने सापळा रचत ॲपे रिक्षा क्रमांक एम एच अठरा बी एच चौदा चौऱ्याऐंशी या वाहनाला थांबवले असता त्यामध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला सुगंधित विमल पान मसाला गुटखा मिळून आला. सदर विमल पान मसाला गुटख्याची किंमत एक लाख आठशे शहाण्णव रुपये असून तीन लाखाची रिक्षा असा एकूण चार लाख आठशे शहाण्णव रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलीस शिपाई राकेश पवार याच्या फिर्यादीवरून आरोपी फैजान मोहम्मद शिराज अन्सारी याच्या विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बहादूर बिलाला, पोलीस नाईक दादाभाई साबळे, पोलीस शिपाई राकेश पावरा, पोलीस शिपाई सचिन तावडे यांच्या पथकाने केली. पुढील तपास म्हसावद पोलीस करीत आहेत. Prashna Chinha News network, Shahada.